ऐक ना, आपण बोलूया की अजून एकदा पप्पांसोबत.
हा, काय बोलायचं तुझ्या पप्पांसोबत? काय माहिती तुझे पप्पा? स्वतःचं घर आहे का? फोर व्हीलर गाडी आहे का? पुण्यात फ्लॅट आहे का? गावाकडे जमीन आहे का? अरे काय लग्न ठरवायला लागलीत का कुठला व्यवहार करायला लागलीत? मला नाही थांबायचं, मी चाललो.
मला नको आहे हे सगळं.
रूप तुझ पाहिलं काहूर दाटल, मना मंदी आगळ हे रान कस पेटल.
मी समजू शकते रे मुलाचं आयुष्य. शिक्षण पूर्ण होईपर्यंत 23 वर्ष, जॉब लागेपर्यंत 25 वर्ष, तोपर्यंत लग्नाचं वय होतं. एवढ्या कमी वेळात नाहीत रे या गोष्टी शक्य. हे फक्त मलाच नाही, जगातल्या प्रत्येक मुलीला समजलं पाहिजे. आपण बोलूयात पप्पांसोबत,
अगं पण या सगळ्या गोष्टी.
त्या आपण दोघे मिळून पूर्ण करू.
पाखरू दिलाच भिरभिरू लागल, फिरमात तुझ्या येड ठरू लागल, मन झुरू लागल, हुरहुरू लागल, फिरमात तुझ्या येड ठरू लागल.